मी किती वेळ बोलू? काय म्हणालात?
शाळा सुटेपर्यंत.
हे पहा, असं मी नाही विचारत, एका वक्त्यानं सभेत श्रोत्यांना विचारलं मी किती वेळ बोलू, तेव्हा श्रोते म्हणाले तुम्ही कितीही वेळ बोला, आम्ही मात्र अर्ध्या तासानं घरी जाणार आहोत. एका स्त्रीचा, आईचा त्याग कवी प्रशांत असणारे या शब्दात सांगतात. मुलगा म्हणाला, आई दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले, अगं दिव्याची वात कमी कर, मला झोप लागत नाही. आई रात्रभर वात कमी जास्त करत राहिली, आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. आई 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 अनावर होती भाव, पायामध्ये काटा रुतता तुझेच ओठी नाव. दुःखाच्या प्रत्येक क्षणात जी आठवते ती आई, आणि त्या दुःखावरची हळूवार फुंकर म्हणजे ही आईच. आई आपल्याला काय काय शिकवते? नऊ महिने नऊ दिवस जगात पाऊल ठेवताच रडणाऱ्या बाळाला हसायला शिकवते, पडणाऱ्या बाळाला चालायला शिकवते, रुसायला आणि रागवायलाही शिकवते. बाळाच्या सुखासाठी दुःख सोसते आई. कवी भागवत बनसोडे स्त्रीचा, आईचा संघर्ष या शब्दात सांगतात. आईस पाहिले मी आकाशी पेलताना, आईस पाहिले मी सूर्यास झेलताना, झिजण्यास जन्म झाला झिजण्यात जन्म गेला, आईस पाहिले मी आयुष्य जाळताना, जगणे तिचे कशाचे जगण्यात मौत होती, आईस पाहिले मी अश्रूच ढाळताना. अपवाद सोडले तर अजूनही स्त्रीच्या वाट्याला अश्रूच येतात असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. मुलांना संत जनाबाई आईचे महात्म्य सांगताना म्हणतात, पक्षी जाय दिगंतरा बाळकासी आणि चारा, गार हिंडते आकाशी झेप घेई पिल्लांपाशी. आई शरीरानं कुठेही असली तरी तिचं चित्त आपल्या लेकरांकडे असतं, तिला आपल्या लेकरांचीच काळजी असते. मुलांना स्त्रीचं महत्व काय सांगावं, विविध रूपात ती हवी आहे. जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे, आयुष्याच्या साथीला पत्नी पाहिजे, पण हे सर्व करायला आधी एक मुलगी तर पाहिजे. इतकं तिचं असणं महत्वाचं आहे. पत्नी म्हणून पुरुषांना तिची साथ महत्वाची आहे. मुलांनो, तुम्ही लग्न करणार?
प्राथमिकच्या मुलांना प्रश्न आहे. तर पत्नी म्हणून पुरुषांना तिची साथ महत्वाची आहे. पतिराजांना बऱ्याच वेळा अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. सरकते पायाखालची माती तेव्हा कुणीतरी सावरणारं हवं असतं. काटे तुडवीत असताना फुलांची ओंजळ धरणारं कोणीतरी हवं असतं. तप्त उन्हाच्या झळा झेलत असताना शीतल छाया देणारं कोणीतरी हवं असतं. तेच आपलं माणूस असतं. स्त्री पुरुष कोणी श्रेष्ठ कोणी कनिष्ठ नाही, दोघे परस्पर पूरक समान आहेत. मुकुंदराज कुलकर्णी यांची एक सुंदर कविता आहे. त्याच्या पायात मोडतो काटा, तिच्या डोळ्यात येतं पाणी, त्याच्या साऱ्या कर्तृत्वाची तिच्या ओठांवर होतात गाणी. दोन तारा असल्या तरी एकच लोभस झंकार असतो, पती आणि पत्नी असा अद्वैताचा हुंकार असतो. घर दोघांचं असतं, दोघांनीच आवरायचं. एकाने पसरलं तर दुसऱ्याने आवरायचं. हे पसरणं आणि आवरणं यावर संसार चाललेला असतो. बहुतांश वेळा पुरुष मंडळी पसरण्याचं काम करतात, सावरणं आणि आवरणं हे स्त्रीच करत असते. आता मुलांनी लक्ष देऊन ऐका, मुलींनी नाही ऐकलं तरी चालेल, पाचवीची मुलं. अरे संसार संसार दोन जीवांचा ईश्वर, इथे दुःखाले होकार आणि सुखाले नकार. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. संसाराचा गाडा बऱ्याच कुटुंबात स्त्रियाच चालवत असतात. तेव्हा एक कवी म्हणतो, अरे संसार संसार नवरा ठेवा चुल्यावर, बसू दे त्याला चटके मग द्या त्याला भाकर. दुसरा कवी म्हणतो, बायकांची दुःखे बायकांनाच माहीत, बहिणाबाई सांगे तुला नवरा घालावा चुलीत. पण काही कुटुंबात या महिलांचीच महिलागिरी किंवा ताईगिरी चालते पा, आणि बिचारे नवरोबा म्हणत असतात, घालीन लोटांगण वंदीन चरण, चुरीन सदैव पाय तुझे, स्वयंपाक करीन पाणी भरीन, सदैव राखीन मन तुझे. मी म्हणालो बायकोला, तू आकाशातली चांदणी. बायको म्हणाली मला, जावा नळाला सुटले पाणी. मी म्हणालो बायकोला, नळातून बरसतात त्या अमृताच्या धारा. बायको म्हणाली मळून ठेवले कणिक पोळ्या चार करा. मी म्हणालो बायकोला, पोळी असो वा चपाती, मराठीत ती भाकरीच. बायको म्हणाली मी जाणार उद्या माहेरी, don't worry don't worry.
हे गच्च दाटलं पीक वावरामध्ये, फुलोरा असा कणसांना तरतरला नव्हता कधी, हंतरली भुईवर जशी हरवलंस लशी, जोगुनी डुबकण्या घेती खाचरात गाई म्हशी, लागला फुटू जोसात गहू हरभरा, हा मुबलक दाना गोटा सरणार न वर्षाभरा. करवलीचा धरुनी हात मार्गेसरी, चढलीस घरची माझ्या तू प्रेमानं पायरी, उंबऱ्यावर तू पाय टाकल्यावर साजरं गोजरं सारं लागलं दिसाया घर. उतरला जवा विहिरीत तुझा पोहरा, लगीत तुडुंब भरलं पाणी, लागतो निमा कासरा, शेतात हळदीचा हात खूप लागला, लागलीच त्याला आली सोन्याची पिवळी कळा, मातीत तुझ्या अंगची टिप ठिबकली, ही कणसं बघ मोत्यांच्या ओझ्यानं भारावली. तू आल्यातून काही बी न पडलं कमी, संपलं दळिंदर माझं, उतरली घरी लक्ष्मी. गल ठोकळ यांची ही कविता. एका शेतकऱ्याचे मार्गशीर्ष महिन्यात लग्न झाले. त्याची नववधू करवलीचा हात धरून त्याच्या घरी मोठ्या प्रेमानं आली. तेव्हापासून सर्वच गोष्टीत त्याला समृद्धी आढळून आली. तिच्या येण्याने घर सुरेख व आकर्षक दिसू लागले. त्याच वर्षी पाऊस भरपूर पडला, विहीर तुडुंब भरली, जनावरांना खायला भरपूर गवत मिळाले. ते पोटभर खाऊन ती पुष्ट होऊन डबक्यात मनसोक्त डुंबून आनंद लुटू लागली. शेतात भरघोस पीक आले, मोत्यांच्या ओझ्याने कणसे भारावली. या साऱ्या गोष्टी आपल्या पत्नीच्या पायगुणामुळे लाभल्या अशी त्या शेतकऱ्याची श्रद्धा. या साऱ्या समृद्धीचं श्रेय तो आपल्या पत्नीला देतो. तिच्यामुळे आपले दारिद्र्य पार नाहीसे झाले व पत्नीच्या रूपाने मूर्तिमंत लक्ष्मीने आपल्या संसारात पदार्पण केले असे त्याला वाटते. तू आल्यापून काही बी न पडलं कमी, संपलं दळिंदर माझं, उतरली घरी लक्ष्मी. खरोखरच स्त्री ही लक्ष्मी आहे, ती घरचे दारिद्र्य घालवते. सर्वच पुरुषांना आपल्या संसाराच्या भरभराटीतील तिचा वाटा समान मोलाचा असल्याचं मान्य करावंच लागेल. मुलांनो, परमेश्वराने जगात ज्या काही सुंदर भावना निर्माण केल्या त्यापैकी एक म्हणजे प्रेम. कोणतीही स्त्री ही फक्त प्रेमाच्या दोन शब्दांची भुकेली असते. जेव्हा तिचं लग्न होतं, ती सासरी येते, तेव्हा तिच्या भावना अशाच असतात. प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तू मला, अंतरंग माझे आकाश जाळले, सुख स्वप्नांच्या चांदण्यात न्हाले, पाना फुलातून स्वर हिंदोळले, भाव मनाचे ओळखून गेले, ओंजळीत माझ्या जग विसावले, आज मला नवे क्षितिज मिळाले, आज मला नवे क्षितिज मिळाले. तिचा पती, तिचं कुटुंब हेच तिचं जग असतं. केवळ मनोरंजन म्हणून इथं एक विनोद आहे. लग्नानंतर पहिल्या वर्षी तो बोलतो, ती ऐकते. दुसऱ्या वर्षी ती बोलते, तो ऐकतो. तिसऱ्या वर्षी दोघे बोलतात आणि शेजारी ऐकतात.
आई म्हणून स्त्रीचं जसं महत्व आहे तसंच पत्नी म्हणून देखील आहे. प्रत्येकाच्या सुंदर जीवनात बायको ही महत्वाची असते. संसाररूपी महान रथाचे ती एक सुंदर चाक असते. सुखदुःखाच्या प्रसंगात ती नवऱ्याची अर्धांगिनी असते. मुलांवर संस्कार घडवण्यात तिचीच भूमिका महत्वाची असते. नवरा जरी रागावला तरी तीच समजून घेत असते. नवऱ्याच्या कष्टाची तिला अंतःकरणातून जाणीव असते. जरा समजून घ्यावं तिला, तिला फार काही नको असते. प्रेमाच्या दोन शब्दांची तिला नेहमीच भूक असते. मुला मुलींचं कल्याण करणं हेच तर तिचं ध्येय असतं. घराला घरपण तीच देते, तेच तर तिचं विश्व असतं. मुलांनो, कवी अभिजित पाटील पत्नीविषयी म्हणतात, अशी असते बायको, सगळे असतात सोबतीला, साथ मात्र तिचीच असते. उन्हामध्ये सावली बनून काळजी आपली तीच घेते. आईच्या आशीर्वादास अर्थपूर्ण तीच करते. हातामध्ये हात देऊन सप्तपदीने बायको येते. दिवसभराच्या कष्टानं आपण जेव्हा घरी येतो, तिच्या हातच्या चहानं थकवा आपला दूर होतो. कधी तुझं कधी माझं दोघांचं मिळून आपलं असतं. स्वप्नातल्या घरकुलाचं ते एक घरपण असतं. अंगणातल्या रांगोळीला रंग सुद्धा तेव्हाच येतो जेव्हा तिच्या चेहऱ्याचा भाव त्यात रंगून जातो. इथं पिवळ्या रंगाची पिवळा शर्ट घातलेली जी मुलं आहेत, एक शेजारीन सखूबाईकडे गेली आहे आणि सखूबाई दुसऱ्या शेजारणीच्या घरात बसली आहे. पहिली शेजारीन म्हणते, सखूबाई ग सखूबाई ग, सासू तुझी बोलवती आग. तर सखूबाई म्हणते, तपकीर बिपकीर वाढायची असेल आणि तपकिरीची डबी घावत नसेल म्हणून मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग, जा जा येत नाही म्हणून सांग. शेजारी नंतर म्हणते, सखूबाई ग सखूबाई ग, सासरा तुझा बोलवतो या ग. तंबाखू बिंबाखू खायची असेल, चुन्याची डबी घावत नसल म्हणून मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग, जा जा येत नाही म्हणून सांग. शेजारी नंतर म्हणते, सखूबाई ग सखूबाई ग, जाऊ तुझी बोलवती ग. भाकरी बिकरी करत असेल आणि कार्ट तिज रडत असेल, घ्यायला मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग, जा जा येत नाही म्हणून सांग. आता शेजारीन काय म्हणते पा, सखूबाई ग सखूबाई ग, नवरा तुझा बोलवतो या ग. आंघोळ बिंगोळ झाली असेल, आरशात बिरशात पाहत असतील, त्यात मी त्यांना दिसत असेल म्हणून मला बोलवत असतील, आले म्हणून सांगा, जा जा आले म्हणून सांगा. आमची आमचे P S Patil sir, Nalge Patil sir, काही शिपाई मामा आणि तुम्ही विद्यार्थी समोरचे अविवाहित आहात. तुम्हाला तुम्हाला आम्ही विवाहित अध्यापक सांगतोय. संघर्ष बाबांकडून शिका आणि संस्कार आईकडून. बाकी चहा, नाश्ता, धुणी भांडी बायको शिकवतेच. माझ्याकडे संयोजकांनी जबाबदारी दिली आहे की फार गंभीर बोलू नका, केवळ मनोरंजन हा उद्देश आहे. माझा एक जवळचा प्राध्यापक मित्र, पती पत्नी दोघेच राहतात. एके दिवशी मी सहज फोन केला, अरे कुठे आहेस? सर फोनवर हळू आवाजात म्हणाले, मी लेक्चरमध्ये आहे. मी म्हणालो, कुठे आहे लेक्चर, विषय काय आहे? तो म्हणाला, लेक्चर घरीच आहे, विषय मीच आहे. रमेश म्हणतो, मी घरात फार दुःखी आहे, निराश आहे. सुरेश म्हणतो, काय रे बाबा, काय झालं, बायको फार काम करायला लावते का? रमेश म्हणाला, दुःख याचं नाही की बायको काम करून घेते, वाईट याचं वाटतं की काम झाल्यावर म्हणते हा माणूस काही कामाचा नाही. चिंटू आईला प्रश्न विचारतो, आई मी इतका मोठा कधी होणार की तुला न विचारता कुठेही जाऊ शकेल? आईने चिंटूला निरुत्तर केले. आई म्हणाली, अरे चिंटू, एवढे मोठे तर तुझे बाबा पण अजून झालेले नाही. एकदा नवरा बायकोमध्ये तुफान भांडण होते. नवरा बायकोमध्ये तुफान भांडण होते. शेजारचे काका येऊन विचारतात, काका म्हणतात, काय रे मिटले का भांडण? नवरा म्हणतो, हो मग गुडघ्यावर बसून आली ती माझ्या समोर, तेव्हा आमचं भांडण मिटलं. काका म्हणाले, काय सांगतोस, काय म्हणाली बायको? अहो काका, ती म्हणाली पलंगाच्या खालून बाहेर ये, आता नाही मारणार. शेवटचा किस्सा सांगून सांगून थांबतो. पूर्वी पोलीस खात्यात फौजदार म्हणून एक पद होतं पा, आता नाही ते पद. फौजदार तर एखाद्या गावचं संबंध पोलीस ठाणे त्या फौजदाराच्या ताब्यात असायचं, पोलीस ठाणे. तर दिसतं तसं नसतं हे आपलं म्हणणं पटवून देण्यासाठी प्रसिद्ध विनोदी साहित्यिक दमा मिरासदार यांनी साठ वर्षांपूर्वीचा किस्सा अंगत पंगत या पुस्तकात दिलाय. त्यावेळी मिरासदार महाविद्यालयीन विद्यार्थी होते. सुट्टीच्या काळात ते पंढरपूरला घरी जात पुण्यावरून. मद्रास मेल एक्सप्रेस अशा गाडीने ते कुर्डुवाडीला जात असत. तेथून ते बार्शी लाईट नावाच्या रेल्वेने पंढरपूरला जात असत. वाटेत मोडलिंब नावाचे स्टेशन लागत असे. एकदा या स्टेशनवर, बघा मुलांनो, एकदा या मोडलिंब नावाच्या स्टेशनवर नवरा बायको व आठ दहा वर्षाचा मुलगा असे कुटुंब गाडीत चढले आणि हे सारे कुटुंब श्री मिरासदार यांच्या पुढेच स्थानापन्न झाले. यातील जो नवरा होता ना, तो अगदी अंगाने जाडजूड आणि भरघोस मिशा असलेला होता. असे असूनही त्याचा चेहरा मात्र मवाळ होता.
त्याची बायकोसारखी त्याच्यावर खेकसत होती आणि तो गरीब मुद्रेने उत्तरे देत होता. मध्ये एका स्टेशनवर गाडी थांबल्यावर तिने नवऱ्याला हुकूम दिला, तो तांब्या घेऊन पाणी भरून आणा. त्यावर नवरोजी मुकाट्याने तांब्या घेऊन खाली उतरले आणि समोरच्या नळावर पाणी भरू लागले. तेवढ्यात गाडीची शिट्टी झाली. बायको पुन्हा खेकसली खिडकीतून, अहो गाडी सुटायला लागली, या लवकर, इकडे तिकडे काय वेल्यासारखी बघताय. त्यावर नवरोजी धावत पळत आले. त्यावर बायको त्यांच्यावर जोरात ओरडली, म्हटलं राहताय खाली, बावळट आहात अगदी. यावर त्यांचा मुलगा जोरात हसला. त्याने देखील आपल्या वडिलांना वेड्यात काढलं. नवरोजी मात्र अपराधी मुद्रा करून गप्प बसले. थोड्या वेळाने गाडी पंढरपूरच्या रेल्वे पुलावर आली. रेल्वे पुलावर त्यावर बायकोने पुन्हा दम भरला, उठा उठा, आलं पंढरपूर, सगळं सामान आवरायला लागा, उठा म्हणताय ना. नवरोजी त्याच गरीब व अपराधी मुद्रेने म्हणाले, उठतो ना, आवरतो सगळं, मी काय नाही म्हटलंय का? पंढरपूर स्टेशनवर गाडी थांबेपर्यंत हेच चालू होतं. श्री मिरासदार यांना त्या माणसाबद्दल कुतूहल वाटायला लागलं होतं आणि मिरासदारांनी त्यांना विचारलं, तुम्ही काय मोडलिंबलाच असता? त्यानं मान हलवली, हो तिथेच असतो. मिरासदार म्हणाले, काय करता आपण? मी ना, मी फौजदार आहे तिथे. ते गृहस्थ बोलले आणि बायकोच्या इशाऱ्यावर चालू लागले. हे ऐकून श्री मिरासदार त्या व्यक्तीकडे बघतच राहिले. अजूनही बरंच बोलायचं, पण कार्यक्रमाची मर्यादा लक्षात घेऊन थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर.